मला नारण डोह उकडगाव ते दरेवाडी दरम्यान ज्या रस्त्याचं मागील पाच बसून डांबरीकरणाचं काम सुरू आहे त्या कामावर सातत्याने आपण आत्तापर्यंत जवळजवळ एक पंधरा ते सोळा विजिट केले तर काल मला अशाच प्रकारची एक तक्रार आली त्या ठिकाणावर माझे मित्र भारत कांगुडे असेल त्यांनी सांगितलं की गावकऱ्यांचं म्हणणं आहे की रस्त्यावरती जे आत्ता कार्पेट सुरू आहे त्याची थिकनेस कमी आहे तर त्या ठिकाणी मी इस्टिमेंट देखील पाहिलं संबंधित बांधकाम विभागाच्या सर्ज बांधकाम विभागाच्या अभियंत्यांना देखील मी त्या ठिकाणी कन्फर्म करून घेतलं की जी रस्त्याची थिकनेस आहे ती वीस एम एम आहे आणि ते ती खरंच वीस एम एम आहे का ते पाहणं सुद्धा गरजेचं त्यासाठी मी रस्त्यावर गेलो आम्ही आणि सर्वात महत्व म्हणजे त्या ठिकाणी जे गेज आहे मेजरमेंट जे रस्ता मोजण्यासाठी किंवा रस्त्याची थिकनेस मोजण्यासाठी वापरतात ते देखील आम्ही तुम्ही आता या ठिकाणी पाहा संबंधित विभागाचे अभियंते हे आणि ठेकेदार आम्हाला दाखवत आहेत की हे जे गेज आहे रस्त्याचा किंवा जी थिकनेस आहे जी वीस एम एम किंवा त्यापेक्षा जास्त आहे तर हे आमच्या निदर्शनात आल्यानंतरच आमचे सर्वांची शहा आणि आणि घाबरू नका आपण जर रस्ता खराब झाला तर पुन्हा करून घेऊ धन्यवाद